नमस्कार सगळ्यांना, ओम साईराम. तर बघा, आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अस्तर कसं जॉईन करायचं ते सांगणार आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंगवरून अस्तर कटिंग कसं करायचं ते सांगितलं होतं. तर बघा, दोन्ही साईडच्या बाजू एका साईडला येऊ नये म्हणून मी तुम्हाला जे ट्रिक सांगणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन बघा. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आधी आपल्याला दोन्ही साईडला हे मांडून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला सेम समांतर म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला समोरचे गळे असे दोन्ही साईडला करून ठेवून घ्यायचं आहे. वाटलंच तर याला तुम्ही पिनअप करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने एक एक पिन लावून घ्यायची आहे. ठेवताना सुरुवातीला असे दोन्ही समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. त्याच्याने एका साईडचीच आपल्याला दोन्ही बाजू आपल्याला एका साईडचेच होणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला असे समोरासमोर दोन्ही पार्ट सेम ठेवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने टेपच्या दोन लाईन इतक्या शिलाई मार्जिन पकडून आपल्याला हे पूर्ण जॉईन करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडचं अगदी हळूवारपणे जॉईन करायचं आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर शिलाई मार्जिन हे आपण कधीही थोडेसे एक्स्ट्रा घेतलेलंच पाहिजे, एक्स्ट्रा घेतलंच पाहिजे, कारण आपण नवीन शिकत असल्यामुळे आपल्याला ते ॲडजस्ट होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच घ्यायचं आपण. अशाच पद्धतीने आपल्याला जो प्रिन्स कटचा शेप आहे का, सॉरी प्रिन्स कटचा जो आकार आहे ते पण असं सेम टू सेम आपल्याला आमने सामने म्हणजे समोरासमोर असे ठेवून घ्यायचं आहे. त्याला पण तुम्ही एक एक पिन लावून घेऊ शकता आणि हे आहे तसंच आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही अस्तर जॉईन केलं तर तुमच्या एकाच साईडचे दोन्ही पार्ट एकाच साईडचे होणार नाही आहेत. बऱ्याच वेळा असे होते की आपण शिलाई करत असतो आणि तेव्हा आपल्याला समजत नाही की दोन्ही पार्ट आपले एकाच साईडचेच होऊन जातात. त्याच्यामुळे आपण आधी सुरुवातीलाच अस्तर blouse पीस आणि अस्तर असे समोरासमोर पार्ट ठेवून पिनअप करून घेऊन परत शिलाई करायची आहे. तर बघा, आता हे पूर्ण झाले आहे, शिवायचे झाले आहेत. आता हे आपण पूर्ण कटिंग करून घेऊया. कट करतानाच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवून घ्यायचं आहे. त्याच्याने आपल्याला शिलाई चांगली प्रकारे करता येते. तुमचं जेवढंच अस्तरचं जेवढं अस्तर आहे तेवढंच तुम्ही मेन फॅब्रिक पण घेतले की आपल्याला शिलाई करताना प्रॉब्लेम येतात खूप. त्याच्यामुळे आपल्या जेवढं अस्तरवर आपण कटिंग केली आहे त्याच्यापेक्षा अर्धा ते पाऊण इंच किंवा 1 इंच असं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा सगळे पार्ट तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर बघा बॅक साईडचा आता याला मी गोल असा राऊंड गळा घेतला आहे. तर याला 4-5 ठिकाणी आपल्याला पिन लावून घ्यायचे आहेत. हे मी तुम्ही नवीन शिकणाऱ्यांसाठी हे सांगितलेलं आहे, अगदी सोपी पद्धत आहे. हे आपण पिन लावून असं घेतलं का त्याच्याने आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर हे हलत नाही, शिलाई करताना आपल्याला एकदम सोपी जाते. तर बघा अशा पद्धतीने आपले हे शिवून घ्यायचं आहे. तर बघा इथंही आपल्याला टेपच्या 2 ते 3 लाईन शिलाई मार्जिन पकडून टीप देऊन घ्यायची आहे. गोलाकार असा जसा तुम्ही शेप काढलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला असा अस्तर आणि blouse पीस असं शिवत शिवत फिरवायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे पलटी करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमी शिलाई मार्जिन घ्यायची नाही आहे. टेपच्या 2 ते 3 लाईन ह्याच्यात घेऊ शकता तुम्ही. हे बघा गोलाकार देऊन दिलेला आहे. आता कमरपट्टीला मी एक शिलाई देऊन घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली तर पाठीमागीतल्या गळ्याला आपल्याला गोड देण्याची गरज पडत नाही किंवा पायपिंग म्हणा, पायपिंग जोडण्याची आपल्याला गरज पडत नाही. हे बघा आता हे आपण पूर्ण एकदा कट करून घेऊ. हे बघा मी हे पूर्ण कटिंग झाल्यावर मी फोल्ड करून दाब टीप देऊन घेतली आहे. तर बघा आता उरलेल्या साईडला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा आपण पेपर कटिंग करताना आपण गळ्याकडल्या साईडला 4 इंचावर टक्स घेतला होता, त्याचप्रमाणे आपल्याला इथेही 4 इंचावर टक्स घ्यायचा आहे. हे बघा गळ्याच्या अगदी मधोमध आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, मध्ये सेंटर काढायचं आहे आपल्याला. आपल्याला तिथून 4 इंचावर टक्स घेऊन टक्सची रुंदी आपल्याला 1 इंच ठेवायची आहे आणि उंची 4 इंच ठेवायची आहे. जर तुमचा गळा जास्त डीप असेल, 10-11चा असेल तर तुम्ही उंचीनुसार 3-3.5 इंचाचा टक्स ठेवू शकता. याची बघा उंची कमी होती त्याच्यामुळं 4 इंचाचा टक्स ठेवला आहे आणि रुंदीला 1 इंचाचा असा घेतलेला आहे. एक दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच असे मिळून 1 इंचाचा घेतलेला आहे.
तर बघा अशा पद्धतीने दोन्ही टक्स टाकून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला पूर्ण सिंपल असा गोल राऊंडमध्ये तयार झालेला आहे. तर हे साईडला ठेवून देते. त्याच्यानंतर आपण बाही जोडायची. बघा हे बघा बाहीला आपल्याला बराच कपडा कमी पडत होता, तर त्याचा जॉईन कसा करायचा मी तुम्हाला सांगते. अस्तरवर बाही आपली बरोबर आलेली आहे. आपल्याला मेन फॅब्रिक हे कमी पडत होतं, त्याला स्टोन वर्क पण खूप होते, ते मी पूर्ण स्टोन वर्क साईडचे थोडे काढून घेतले जिथं आपल्याला शिलाई करायची तिथं. दोन्ही एका साईडलाच आपल्याला जॉईन द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते आपले फिटिंगच्या वेळेस शिलाईत जाईन, ते आपले जॉईन दिसणार नाही. तर बघा 3 ते 4 इंचाचे मी छोटा घेतला आहे कपडा, त्याला अशा पद्धतीने जॉईन केलेला आहे. दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाही आपल्याला कमी पडत आहेत आणि एका साईडची बाही होऊ नये म्हणून जे मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ते तुम्ही बघा पुढं. हे बघा हे पण अशा पद्धतीनं जोडून घेतलं आहे. आता बघा आपल्याला दोन्ही साईडला बाह्या आपल्या दोन्ही एकाच साईडच्या कधी कधी होतात, कधी कधी म्हणतात सारख्या त्याच तोच प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला दोन्ही कपड्यावर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बाहीचा शेप हा शक्यतो बाहीचा शेप हा आपला पूर्ण बाही कटिंग झाल्यावरच काढायचा आहे, पण ह्या blouse चं मी आधीच काढलं होतं त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की बघा जो अर्धा शेप काढलेला आहे आपण समोरील मुंड्याचा तो एका साईडला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या बाहीचा हा समोरील साईडला ठेवायचा आहे. म्हणजे जर मुंड्याचा शेप हा आपण पुढील मुंड्याचा शेप हा लेफ्ट साईडला ठेवला एका बाहीचा, तर दुसऱ्या बाहीचा आपल्याला राईट साईडला ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी जसं ठेवलं आहे तसं बघा दोन्हीला पण मी शिलाई देऊन घेते. दोन्ही बाही आपण संकटच तयार करणार आहोत. इथंही आपण टेपच्या 2 ते 3 लाईन शिलाई मार्जिन घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे ही बाही जॉईन करायची. हे बघा हे एक्स्ट्रा जे जे होतं ते कट करून घेतलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही जॉईन केली तर तुमची एका साईडची बाही होणार नाही. शक्यतो आपण पुढचा आकार न कट करता बाही जॉईन करून घ्यायची, नंतर आकार कट करायचा, त्याच्यामुळे ही आपली एका साईडची बाही होत नाही. बघा आता हे अस्तरवरून आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर द्यायची नाही आहे, आपल्याला अस्तरवर द्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने दुसऱ्याही बाहीला आपल्याला सेम तशीच टीप देऊन घ्यायची आहे. मी तुम्हाला खूप सावकाश आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर आपण लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला 1 ते 2 वेळेस प्रॅक्टिस केली की पूर्ण blouse जमून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, आता आपल्याला ह्याच्यावरून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. जर याला स्टोन होते थोडे जरा जास्त, ते मी काढून घेत आहे. सुईमध्ये येणार आहेत तर ते काढून घेत आहे मी स्टोन. हे बघा, जिथे आपल्याला शिलाई मारायची होती तिथे जे स्टोन होते ते मी काढून घेतलेले आहेत. स्टोन आपल्याला रेडीमेड ब्लाऊजवरचे स्टोन कसे काढायचे आहेत ते तुम्हाला जर सुचत नसेल तर तशी मला कमेंट करा. त्याची ही एक ट्रिक आहे, मी तुम्हाला सांगते. तर त्याच्याने आपले जे आपण मी जी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, जे स्टोन कसे काढायचे त्याच्याने आपल्याला blouse पीस पण खराब दिसणार नाही आहे. स्टोन काढले नाहीत असे ओळखायला पण नाहीत येणार. हे बघा, दाब टीप देऊन घेतली आहे. आपल्याला आता पूर्ण बाही अस्तरला जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने. जर तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर तुम्ही 1-2 पिना लावून घेऊ शकता, त्याच्याने अस्तर आणि blouse पीस हे हलत नाही. या ब्लाऊजचा कपडा थोडा जरा कडक होता, त्याच्यामुळे पिन लावायची गरज पडली नाही. पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी बऱ्याच ठिकाणी पिना लावून दाखवलेले आहेत. काही काही blouse पीसचे कपडे असे सुळसुळे असतात, त्याला आपल्याला पिना लावणं गरजेचंच असतं. पण तर जर तुम्ही नवीनच शिकत आहात किंवा तुमचे पहिले दुसरे blouse असेल शिवायचे, प्रॅक्टिससाठी आपण पिना लावून घ्यायचे आहेत. तर बघा, आता हे पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तर मी याला बघा आपण जॉईन दिलेला पण दिसत नाही आहे. जोही आपल्याला ज्या साईडला आपल्याला जॉईन दिसत आहे तो आपल्याला फिटिंगमध्ये जाणार आहे. हे बघा, बघा त्याच्यानंतर ही लेस आली होती, ही अशी उलटी लेस होती, त्याच्यामुळे हे आपल्याला असं लावून घ्यायचे आहे दोन्ही ब्लाऊजला. वरी मण्याचे स्टोन होते, त्याच्यामुळे ही लेस आतमधूनच आलेली होती. जशी आपल्याला blouse पीसला आली आहे किंवा साडीला जशी लेस अटॅच आहे तशीच आपल्याला बाहीला पण करायची, त्याने लुक छान येतो. बघा अशा पद्धतीने दुसऱ्याची पण करून घेतली आहे मी, दुसऱ्या बाहीला पण जॉईन करून घेते लेस.
अशा पद्धतीने दोन्ही ह्याला आपण लेस जॉईन करून घ्यायची आहे. किंवा तुमचं हेवी blouse असेल, जास्त स्टोनवाला असेल तर ते सिंगल फुटनी कसं बाही त्याची जॉईन करायची तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगेल तेही कसं करायचं, त्याच्यावर एक व्हिडिओ टाकेन. हे बघा पूर्ण झालेलं आहे. तर बघा आज आपण या व्हिडिओमध्ये अस्तर पूर्ण अस्तर आपल्याला कसं जॉईन करायचं ते पूर्ण अगदी डिटेलमध्ये झाले आहे. बघा मी ह्याला सिंपल अशी लेस लावून घेतलेली आहे, एकदम सिंपलसी. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे जॉईन कसं करायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.